सैन्य भरतीची तयारी करत असलेल्या तरुणानं व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना औरंगाबादमधील बिडकीन MIDCमध्ये घडली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिडकीन येथील ओमकार नारायण डोंगरे हा तरुण घरी न सांगता सकाळपासून बाहेर गेला होता. रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही. त्यामुळे आई वडिलांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी तांत्रिक विश्लेषण करत मोबाईल नंबरवरून ट्रॅक केलं असता मोबाईल नंबरचं लोकेशन DMIC औद्योगिक वसाहतीत मिळून येत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी औद्योगिक वसाहतीमधील सेक्टर क्रमांक 18 मध्ये धाव घेत विहिरीजवळ ओमकार याची गाडी आणि चप्पल दिसली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी अग्निशामक दलास पाचारण केलं. अग्निशामक दलाच्या जवानांनी एक तासाच्या अथक परिश्रमानंतर मृतदेह विहिरीच्या बाहेर काढत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी ओंकार डांगरे यानं त्याच्या मोबाईलवरती व्हॉट्सअप स्टेटसवर "I just feel like I died, everything will be okay" अशा प्रकारे स्टेटस ठेवत आपली जीवनयात्रा संपवली आहे. ओंकार डांगरे हा पोलीस व सैनिकी भरती तसेच शासकीय नोकरीची तयारी करत होता, अशी माहिती मित्रांच्या वतीनं देण्यात आली. सदरील घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस नाईक शिवानंद बंडगे, पोलीस कॉन्स्टेबल मगर धनेधर आदींच्या पथकाच्या वतीनं परिश्रम घेण्यात आले. अग्निशमन नियंत्रण कक्षाला माहिती मिळताच पदमपुरा पथक यांच्या वतीनं मुख्य अग्निशमन अधिकारी RK सुरे यांच्या आदेशानुसार उप अग्निशमन केंद्र अधिकारी मोहन मुंगसे, अग्निशमन दलाचे पथक ड्युटी ऑफिसर विनायक लिमकर, अग्निशामक जवान परेश दुधे, दिनेश मुंगसे, अशोक पोटे, तुषार तौर, प्रसाद शिंदे, वाहन चालक अजय कोल्हे यांच्या वतीनं परिश्रम घेण्यात आले. यावेळी बिडकीन व परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.